राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट. वडुले येथील शेतकऱ्याची कर्जबाजारीपणामुळे आत्महत्या, शासनाला जबाबदार धरा सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल. नेवासा तालुक्यातील वडुले येथील चव्वेचाळीस वर्षीय शेतकरी बाबासाहेब सुभाष सरोदे यांनी कर्जबाजारीपणाला कंटाळून विष सेवन करून आत्महत्या केली आहे. आत्महत्येपूर्वी त्यांनी एक व्हिडिओ तयार करून राज्य सरकारला या घटनेसाठी जबाबदार धरले आहे. व्हिडिओमध्ये सरोदे यांनी सांगितले आहे की ते एक अल्पभूधारक शेतकरी आहेत आणि सरकारच्या आशेवर जगले आहेत. दोनदा भाजपा सरकार आले आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले तरीही शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही. त्यांनी राज्य सरकारची अर्थव्यवस्था गोरगरीब शेतकऱ्यांसाठी नसून उद्योगांसाठी असल्याचा आरोप केला आहे. शासनाच्या बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी काहीही नसल्याने त्यांना आत्महत्येचा मार्ग निवडावा लागला असेही त्यांनी व्हिडिओत म्हटले आहे. त्यांनी आपल्या कुटुंबियांना मदत मिळावी अशी विनंती देखील व्हिडिओत केली आहे. सरोदे यांच्या पश्चात आई नंदाबाई, पत्नी अर्चना, मुलगी किरण, मुलगा सूरज वय सतरा आणि रोशन वय चौदा, भाऊ रवींद्र आणि भाऊजई असा परिवार आहे. नेवासा पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद अकस्मात मृत्यू म्हणून करण्यात आली आहे.
जय लहूजी. मी बाबासाहेब सुभाष सरोदे, एक अल्पभूधारक शेतकरी आहे. या सरकारच्या आणि अर्थव्यवस्थेच्या जीवावर मी आजपर्यंत जिवंत होतो. आज तरी कर्जमाफी होईल, उद्या तरी होईल, मी कर्जातून मुक्त होईल ह्या आशेने मी आजपर्यंत जगत होतो. दोनदा भाजप सरकार आलं, फडणवीस साहेब दोनदा मुख्यमंत्री झाले, पण शेतकऱ्याचं काही त्यांनी बोलल्याप्रमाणे कर्जमाफी केली नाही आणि माझी आज आशा संपलेली आहे कर्जमाफी होईल अशी. ज्या पद्धतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांगून गेले, धर्मांधाने अधिक छळले, धनवंताने अधिक छळले, धर्मांधाने अधिक पिळले, चोर झाले साव, अशा अण्णाभाऊच्या काव्याप्रमाणे आज हे सरकार झालेलं आहे. या सरकारामध्ये अर्थव्यवस्था ही आमच्या गोरगरीब शेतकऱ्यासाठी नाही, ही अर्थव्यवस्था इंडस्ट्रीयलसाठी आहे. आमच्या शेतकऱ्यासाठी या बजेटमध्ये फडणवीस साहेबांच्या सरकारमध्ये, अजितदादाच्या सरकारमध्ये आमच्यासाठी काहीच नाही. म्हणून मला ही आज आत्महत्या करायची वेळ येत आहे. योग्य वेळी मला जर मदत झाली असती सरकारकडून तर मी नक्कीच माझं आयुष्य जगलो असतो पुढं. परंतु आज माझी मी आत्मविश्वास संपलेला आहे आणि मी कर्जबाजारी शेतकरी म्हणून माझी पिळवणूक होत आहे.
म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब, आपलं अस्तित्व सिद्ध करायचं असल्यावर जिवंत माणसामध्ये मरायला लागतं, म्हणून मी हा निर्णय घेत आहे. या जिवंत जगामध्ये जगायचं म्हणलं तर पैशाशिवाय काहीच होत नाही आणि हा निर्णय मी घेत आहे. माझी एकच अपेक्षा आहे, जिवंतपणे जरी नाही काही मदत झाली मला तर मेल्यावर तरी माझ्या कुटुंबियाला, माझे कोणी कर्जबाजार शेतकरी असतील त्यांना मदत व्हावी अशी मी कळकळीची विनंती करतो. जय लहुजी, जय अण्णाभाऊ, जय भीम.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.